दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
आगरी समाजातील महिला व मुलींबद्दल अपशब्द वापरणारे उरण मतदारसंघातील भाजपचे उमेदवार महेश बालदी यांना या निवडणुकीत आगरी समाज आपला आगरी हिसका दाखवणार असल्याचा इशारा अखिल भारतीय आगरी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी पेण येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिला. यावेळी सूर्यकांत पाटील, संघटनेचे खजिनदार PY Patil व पदाधिकारी उपस्थित होते. मी तुमच्याकडे मत मागायला येतो, मुली मागायला येत नाही, असे म्हणत आगरी समाजातील महिला व मुलींबद्दल अपशब्द वापरणारे आमदार महेश बालदी यांची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर अनेक दिवस व्हायरल होत आहे.
तुम्ही मला मत देणार आहात का मुलगी जात बघायला?
त्याबद्दल त्यांनी आगरी समाजाची जाहीर माफी मागावी यासाठी 4 नोव्हेंबरला बालदी यांना आगरी परिषदेमार्फत पत्र देखील दिले होते. मात्र त्यांनी आजपर्यंत समाजाची माफी मागितली नाही. आमच्या आया बहिणी मुली रस्त्यावर पडलेल्या नाहीत. समाजातील महिलांचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी दिला.
अजून यांची कॅसेट ती परप्रांतीय परप्रांतीय. मग माझ्या ताटात जेवत होते तेव्हा परप्रांतीय नव्हते. आणि मी काय अखिल भारतीय आगरी परिषदेच्या निवडणुकीला उभा आहे का? मी विधानसभेची निवडणूक लढतोय.
त्यांच्याकडे फिरकलं नाही आणि मला वाटत नाही ना लवकर कोण चर्चेला बोलवतील. आणि त्यांचं उपोषण खाऊन पिऊन आहे, म्हणजे सकाळी खायचं, बसायचं 2 तास, त्याच्यानंतर जेवायला जायचं, परत यायचं, बसायचं, आणि हे ढोंग आहे.
तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावरून, आमच्या आगरी भाषेवरून हिणवत असाल तर आमचा आगरी समाज या निवडणुकीत तुम्हाला पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, असेही सूर्यकांत पाटील यांनी म्हटले आहे.
की उरणचे महेश बालदी यांनी आगरी समाजाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्यांचं एक स्टेटमेंट सोशल मीडियावर फिरत आहे. त्यात ते म्हणतात की मी तुमच्याकडे मत मागायला येतोय, मी तुमची मुलगी मागायला येत नाही. ओ महेश बालदी, आम्ही आमच्या आया बहिणी काही रस्त्यावर पडलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही अशी अपमानास्पद जर वागणूक आमच्या समाजाला देणार असाल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. या वक्तव्याबद्दल तुम्ही समाजाची जाहीरपणे माफी मागायला हवी आहे. नसेल तर तुम्हाला आम्ही आमच्या आगरी समाजाचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावरून, आमच्या भाषेवरून तुम्ही आमच्या आगरी समाजाला जर हिनवणार असाल आणि ज्या आगरी समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलंय तोच आगरी समाज तुम्हाला खाली पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही तुम्हाला आज इशारा देतो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही 4 तारखेला पत्र पाठवलेलं आहे, तरी आजपर्यंत तुम्ही समाजाची माफी मागितली नाही. सोशल मीडियावरून पण तुमची माफीनामा तुमचा कुठे आम्हाला पाहायला मिळाला नाही. त्यामुळे तुम्ही आमची ही याच संदर्भात जे वक्तव्य तुम्ही ते केलेत समाजाला तुच्छ लेखण्याच्या संदर्भात, समाजाला कमी लेखण्याच्या संदर्भात, ते त्याबद्दल तुम्ही माफी मागितली नाही तर तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल. हा शेवट अखेरचा आम्ही इशारा आपल्याला देतो आहोत. आमचा आगरी समाज काही लाचार नाही, आगरी समाज हा स्वाभिमानाने जगणार आहे. मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपल्याला इशारा देतो की तुम्ही आमच्या समाजाची जाहीर माफी मागावी, नाहीतर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.